व्यक्त केला.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून,
बत्तीस रायगड लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची धामधूम अंतिम टप्प्यात असून इंडिया आघाडीतर्फे अनंत गीते व भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी व घटक पक्षाच्या युतीचे सुनील तटकरे यांच्यात लढत होणार आहे.
डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करून, बत्तीस लोकसभा रायगड
राजीप माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी अनंत गीते यांना पाठिंबा जाहीर करण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते.
निवडणुकीचे
यावेळी पत्रकारांशी बोलताना संजय जांभळे यांनी सांगितले की, मी राजीप अर्थ व बांधकाम सभापती व पत्नी रायगड जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून कार्यरत असताना शिवसेनेकडून विधानसभेची तिकीट निश्चित असताना माझे तिकीट कापण्यात आले.
धामधूममध्ये प्रचार चालू आहे आणि आज संध्याकाळी पाच वाजता हे प्रचार सगळं थंडावणार आहे.
त्यामुळे सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढविण्याचा आग्रह केला.
ज्यावेळेस आपण सर्व
त्यावेळी मी विधानसभा निवडणूक लढवली होती, त्यात पराभव झाला होता.
माझ्या सर्व कार्यकर्त्यांना भेटल्यानंतर सर्वकडे फिरून आलो, सगळ्यांचे विचार घेतले,
त्यावेळी अनंत गीते यांच्यावरील रागामुळे दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे यांना सहकार्य केले व सुनील तटकरे निवडून आले.
त्यांना माझी पूर्ण वस्तुस्थिती सांगितली. वस्तुस्थिती अशी सांगितली
त्यानंतर भाजप आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत मी भाजपमध्ये प्रवेश केला होता.
की दोन हजार बारा मी चौदा पर्यंत
दरम्यान शिवसेनेत दोन गट झाल्याने आमदार महेंद्र दळवी यांच्या कार्यप्रणालीमुळे मी शिंदे गटात प्रवेश केला.
शिवसेनेचा माजी अर्थबांधकाम सभापती होतो.
पेण तालुक्यात येऊ घातलेल्या एमआयडीसी प्रकल्पाला आमदार जयंतभाई पाटील यांनी जनतेला सहकार्य केले, त्यामुळे प्रभावित झाल्याने तसेच जयंतभाई पाटील यांनी अनंत गीते यांना विजयी करण्याचा विडा उचलला असल्याने त्यांना साथ देण्यासाठी अनंत गीते यांना मदत करणार असून पेणमधून वीस हजार मतांची आघाडी देणार असल्याचे त्यांनी सांगितले.
दुर्दैवाने मला विधानसभा सीट मिळाली नाही मुलं. माझी चुकी असेल किंवा माझ्या शिवसेने पक्षाची चुकी असेल, त्याचं दुःख धरून मी दोन हजार चौदाला
प्रत्येक गावात मशाल पेटली आहे. निष्कलंक अनंत गीते यांच्या पाठीशी राहणार असल्याचे जनतेत दिसून येत आहे.
पेण पाली विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचा
शिवजयंतीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावरून मशाल आणली जात असते, तशीच या निवडणुकीत मशालीच्या चिन्हांसमोरील बटन दाबून अनंत गीते यांना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले आहे.
आमदारकीचा फॉर्म भरला. मला तटकरे साहेबांनी सांगितलं, संजयराव करता काय, चान्स चालून आलोय. आता मला काय माहिती, मी भोला बावरा माणूस शिवसैनिक, परंतु शेवटी रागाला आवर घालता आलं नाही आणि मी राष्ट्रवादीचा एबी फॉर्म घेतला आणि मी विधानसभेचा फॉर्म भरला राष्ट्रवादीतून. दुर्दैवाने राष्ट्रवादीने मला काही सहकार्य केला नाही, बलीचा बकरा बनवला. पण जेवढा तटकरे साहेबांवर राग होता त्यावेळेस तेवढाच राग गीते साहेबांवर होता. मी वर्षभर शांत बसलो. त्याच्यानंतर मला बीजेपी वाले आले, बीजेपी इथे नव्हती तरी पण बीजेपीने मी इथे बीजेपी पक्षात गेलो. आमचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली मी तिथे बीजेपी मध्ये प्रवेश केला. पण ते माझं मन उरत नव्हतं. शिवसेनेमध्ये धडाधडीने काम केलेला माणूस, मलमलीत काम करण्याची सवय नाही.
आणि मग मी मला तिथे बीजेपी इथे पक्ष नसताना सुद्धा मी तिथे जिल्हा परिषद लढवली, तरी लोकांनी मला भरघोस मतं दिली, पण माझा तिथे पराजय झाला. योगायोगाने दोन हजार एकोणीसची लोकसभा आली. गीते साहेबांवर माझा राग होता, मी खोटं बोलणार नाही आणि मला खोटं बोलायला आवडत नाही, म्हणून काही नेत्यांशी माझं पटत पण नाही, पण मरेपर्यंत मी सत्यच बोलणार. आणि मग त्या रागाच्या भरात जसं मला गीते साहेब पण त्यावेळेस मला थोडस सहकार्य केलं नाही आणि तटकरे साहेबांनी पण सहकार्य केलं नाही, म्हणून पहिलं गीते साहेबांना आपण सहकार्य करायचं नाही, म्हणून दोन हजार एकोणीसला मी गीते साहेबांना सहकार्य केलं नाही. दुर्दैवाने त्यांचा पराजय झालं. ते शल्य मनाला टोचत होतं. आणि त्याच्यानंतर मी शांत बसलो. शांत बसल्यानंतर योगायोगाने शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय आत्ताचे आमदार महेंद्र शेठ दलवी हे जिल्हा प्रमुख होते शिवसेनेचे, आणि मग त्यांनी मला शिवसेनेमध्ये प्रवेश करून घेतला. एवढा आनंद झाला की माझ्या पूर्ण जो माझा मार्ग जुना मार्ग होता त्या पुन्हा मार्गाला मी मिळालो. पण कुठंतरी काहीतरी जे नशिबाला लिहिलेलं असतं आणि त्या पद्धतीमध्ये योगायोगाने आमदार झाले, महेंद्र शेठ दलवी आमदार झाले आणि प्रामाणिक मला कुठल्याही अडी अडचणीला मला त्यांनी सहकार्य केलं. पण असं काय घडलं अडीच वर्षानंतर की सर्व आमच्या रायगडचे शिवसैनिक सगळे एकत्र झालो आणि राष्ट्रवादी आपल्याला त्रास देतोय. उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, राष्ट्रवादी आपल्याला रायगड जिल्ह्याला त्रास देते, तटकरे साहेब त्रास देते, म्हणून आपण या शिवसेने विरोधात बंड पुकारूया. जिल्ह्याची मिटिंग झाली, जिल्ह्याच्या मिटिंगमध्ये सगळ्याही आणा भागा यातल्या सगळ्याही काय केलं, पण मी उपकाराची कोणाची जाण विसरत नाही. महेंद्र शेठ दलवीनी प्रामाणिक सांगतो की माझ्यासाठी खूप काय केलेलं आहे आणि म्हणून शिवसेनेचे दोन गट झाले आणि शिंदे गटामध्ये मी त्यांचा माणूस म्हणून त्यांच्यासोबत राहिलो. आता राहिल्यानंतर आमच्याकडे एम I D C आली. एम I D C आल्यानंतर या एम I D सीच्या शेतकऱ्यांना नेतृत्व करायला कोणीच नाही. प्रत्येक वेळेस ते अधिकारी येणार, आम्हाला शेतकऱ्यांना दम देणार. मग आमच्या कमिटीने निर्णय घेतला की आपण जैनभाईंकडे जाऊया. मग जैनभाईंकडे गेल्यावर जैनभाईंनी आम्हाला प्रामाणिक चांगला सहकार्य केला. जेव्हा जेव्हा भाई आले तेव्हा तेव्हा आम्हाला उत्स्फूर्त साथ यायचं. आमची प्रांत ऑफिसला एक मिटिंग झाली, त्यामध्ये सज्जड दम भरणारा अधिकारी प्रशासनाला की जयंतभाईंनी प्रामाणिक तिथे दम भरलं. लोकांच्या काही प्रतिक्रिया आल्या उलट सुलट, पण आम्ही त्यांच्या पाठीशी राहिलो की.